आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळीला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधम विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी यांना आज कल्याण न्यायालयासमोर हजर केले असता दोन्ही बाजूच्या वकिलांनी आपल्या बाजू मांडल्या. नंतर आता विशाल गवळी यांनी कबूल केले की मोबाईल त्यांनी शेगाव येथे दाभाडे नावाच्या एका इसमास 5,000 रुपयात विकला आहे. न्यायालयाने आदेश दिल्यानंतर आज सायंकाळपर्यंत मोबाईल पोलिसांकडे जमा होईल. ज्या मोबाईलच्या आधारे आरोपीवरील भक्कम पुरावे हे पोलिसांच्या हाती लागतील. त्याने कोणाला शेवटचे फोन केले ते संभाषण महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा मोबाईल सर्वात मोठा पुरावा आहे. 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी दिल्यानंतर आता हा गुन्ह्याचा तपास कसा केला जाईल हे महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान आरोपीच्या वकील धनके यांना सोशल मीडियावर धमक्या दिल्या जातात असं त्यांचं म्हणणं आहे. तर ह्याच वेळेस कल्याण निर्भया बचाव समितीचे परत आज कोर्टाबाहेर मूक निदर्शन करत नागरिकांनी आंदोलन केले. Bureau report, Dombivli Fast, Kalyan.
करतोय या प्रकारचा आम्ही कोर्टापुढे नमूद केलेला होता, परंतु पोलीस कस्टडी न देता दोन्ही आरोपींना 18 तारखेपर्यंत MCR केलेला आहे. ज्या पद्धतीने मागच्या इंट्रोगेशनमध्ये आरोपी नंबर 1ने सांगितलं की मोबाईल त्यांनी वापरत असलेला मोबाईल कसारा घाटात कुठेतरी फेकून दिल्याचा त्यांनी सांगितला होता, परंतु आता ते मोबाईल कुठेतरी शेगावमध्ये कुठल्या तरी लॉज ओनरला त्यांनी 5,000 रुपयामध्ये विकलेला आहे. ते त्या मालकाशी, लॉज मालकाशी पोलिसांचा संपर्क झालेला आहे. ते मोबाईल आज संध्याकाळपर्यंत रिकव्हरी होईल आणि त्या मोबाईलमध्ये जे लॉग इन IDs वगैरे असतील, मेल्स वगैरे असतील, त्याद्वारे पोलीस पुढे इन्व्हेस्टिगेशन करणार आहे. त्याचबरोबर जे CDR पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करून अजून कोणाशी संपर्क त्याचा होता का, अजून त्याच्यामध्ये अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का, त्या पद्धतीचा इन्व्हेस्टिगेशन पोलीस यापुढे करणार आहे. त्याचबरोबर गुन्ह्यामध्ये वापरलेला होंडा शाईन बाईक ते सुद्धा पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे.
तपास काम बाकी आहे म्हणून अजून 3 दिवसाची PC मागितली होती, पण ऑलमोस्ट सगळा तपास काम पूर्ण झालेला आहे. मागच्या वेळेस त्यांनी पोलिसांनी सांगितलं होतं की मोबाईल आणि सिम कार्ड जप्त करायचं आहे, त्यांनी कुठे कसाराच्या घाटात टाकलेलं आहे, पण ते नसताना त्यांनी दाभाडे नावाचा कोणीतरी एक इसम आहे त्याच्याकडे दिलेले आहे. तर तपासामध्ये त्यांनी सांगितलं की मी तिथे टाकलेलं नाही आहे, त्या माणसाला दिलेलं आहे ते, तर त्याला आता रिकव्हरी करणार त्याच्याकडनं, त्याला बोलवलेलं तो येणार आहे, मोबाईल आणि सिम कार्ड ते देणार आहे. म्हणजे कालच्यापासनं परवाच्या PC सांगत होते ते सगळं मोगम होतं, पण ते आज कोर्टात सिद्ध झालं आणि त्याच्यामुळे कोर्टाने MCR देऊन टाकलं त्याला, म्हणजे मॅजिस्ट्रेट कस्टडीला पाठवलं, तपास पूर्ण झालाय म्हणून. 18 तारखेपर्यंत त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली कोर्टाने. हो, मी पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे, कारण तुम्ही बघताय की मला जास्त टार्गेट केलं जात आहे आणि ट्रोल करतायत आणि ट्रोल करणारे पण लोक तेच आहेत जे एखाद्या मुलीला रस्त्यावर वार करतायत, मारतायत, बघणार आणि व्हिडिओ शूटिंग करणार, असे लोकच मला ट्रोल करतायत. जे कर्तव्य दक्ष आहेत ते ट्रोल नाही करत आहेत. जे बघतायत की मुलीला मारतायत, वार होतायत, अशा लोकांकडनंच मी ट्रोल होतो. त्याच्यामुळे मला त्याची काही पर्वा नाही, करतायत ते प्रत्येकाने आपल्या आपल्या हिशोबाने चालू आहे ते, पण ट्रोल करतायत. ह्या सगळ्या गोष्टीमुळे मी NC पण केली होती एकदा अखिलेश शुक्लामध्ये. त्या अनुषंगाने मी कोर्टाला अर्ज करून पोलीस प्रोटेक्शन मागितलेलं आहे. आता कोर्टाने अर्ज मंजूर केला नाही केला तर कळेल थोड्या दिवसात. हो, मान्य केली नाही अजून. ते पोलिसांना सेसाठी बोलवले त्यांनी, मग पोलीस सांगतील सगळं, मग त्याच्यात होईल डिसाईड काहीतरी. पण असं नावासकट तर काय आपण सांगू शकत नाही ना. मग मी NCच तशी दिली असती ना, तक्रार दाखल केली असती. आपल्याकडे सो कॉल समाजसेवक भरपूर आहेत की सोशल मीडियावर धमकी द्यायची, पिक्चरमध्ये राहायचं, असे खूप आहेत आपल्याकडे. पण ॲक्च्युली जेव्हा गरज असते ना समाजाला किंवा एखाद्या विक्टीम किंवा कोणावर काही अत्याचार होत, त्यावेळेस कोणी येत नाही पुढे. झाल्यानंतर म्हणून मोबाईलमध्ये या ह्याच्यात या हे असलं चालूच राहतं. त्याच्यामुळे स्पेसिफिक कोणी धमकी दिली ते मलाही माहीत नाही आणि आपण ह्याच्यावर सर्च केलं तर कळेल. मला माझ्या कुटुंबाला पण ट्रोल करतायत.
च्या मुलीची जी बलात्कार करून जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, जो आरोपी आहे विशाल गवळी व त्याच्याबरोबर इतर जे आहेत, तर आम्ही विशाल गवळीला फाशीची शिक्षा द्यावी याच्याकरता लोकांची, कल्याणकरांची सह्यांची मोहीम चालू केलेली आहे, हस्ताक्षर अभियान चालू केलेलं आहे. त्या निर्भया बचाव समिती कल्याणतर्फे आम्ही सह्यांची मोहीम चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही माननीय राष्ट्रपती, मुख्य न्यायाधीश, माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्य न्यायाधीश मुंबई हायकोर्ट यांना निवेदन दिलेलं आहे की या प्रकरणाचं जे चालवायचं आहे तर ते कल्याण आणि या जिल्हा सत्र न्यायालयामधला एक विशेष माननीय न्यायाधीश यांची नियुक्ती करायची आहे. या मामल्या म्हणजे या मॅटर करता कल्याण जिल्हा सत्र न्यायालयामधला जो सरकारी वकील आहे त्याची अपॉइंटमेंट करावी, ताकी हे जे मॅटर आहे, हे जे प्रकरण आहे रोज चालणार. हे जो प्रकरण जर रोज चाललं नाही तर आमच्या मुलीला आणि त्यांच्या पीडित परिवाराला रिझल्ट मिळणार नाही. तिसरी गोष्ट आम्ही याच्यात हे म्हटलेलं आहे की पोलिसांद्वारा जी चार्जशीट आहे ती चार्जशीट लवकरात लवकर सबमिट करून आणि 2 महिन्याच्या कालावधीमध्ये प्रत्येक दिवशी हा कल्याण कोर्टाचा हा जो मॅटर आहे हा चालवून या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही मागणी निर्भया बचाव समिती कल्याण यातर्फे आम्ही केलेली आहे.